इकडं महिलांना सांगतात की लाडकी बहीणच्या माध्यमातून आमची लाडकी बहीण तुम्ही पंधराशे रुपये देत आहे. आता निवडणूक येत आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही फक्त दोन महिन्यासाठी पैसे देत आहे. महिलांची सुद्धा मोठ्या प्रमाणात फसवणूक आहे. आता जे इलेक्ट्रिक बिल दहा वर्ष अगोदर काँग्रेसच्या काळामध्ये दोनशे रुपये बिल याचं, दोन महिन्याचं, तीन महिन्याचं बिल याचं, आज ते एका महिन्याचं बिल दोन हजार रुपये येत आहे. सामान्य माणसाने कुठून पैसे एवढे भरावं? आमच्या लाडक्या बहिणीचं मत असं आहे की आम्हाला पंधराशे रुपये भीक नको, आम्हाला द्यायचेच आहे तुम्हाला तर आम्हाला व्यव- नोकऱ्या द्या, रोजगार द्या.
नमस्कार, मी रश्मी खिडीकर. महाराष्ट्राचा महासंग्राम या विशेष भागात आज आपण आलो आहेत हिंगणघाट या विधानसभा क्षेत्रात आणि आता माझ्यासोबत अशा व्यक्ती आहेत जे नेहमीच सामाजिक कार्यात जे अग्रणी असतात, लोकांसाठी धावून जात असतात आणि ते आता सध्या त्यांना राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवारीही जाहीर झाली आहे आणि हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे maharashtra प्रदेश सरचिटणीस आहेत. आता माझ्यासोबत अतुलदादा वांदिले. दादा, तुमचं NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
एकंदरीतच दादा, मला वाटतं ही विधानसभेची तुमची पहिली निवडणूक आहे आणि यामध्ये तुम्ही कुठले विकासाचे मुद्दे आहे, कुठल्या मुद्द्यांना घेऊन ही निवडणूक तुम्ही लढवणार आहेत, काय विजन आहे?
<clears throat> एकंदर जर विचार केला तर मी सर्वप्रथम तर मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांचे, आमचे माननीय आदरणीय अध्यक्ष साहेब पवार साहेबांचे मनापासून मी आभार मानतो की मी जे वीस वर्षापासून कार्यकर्ता संघर्ष करत आहे त्याचं फळ मला मोठ्या प्रमाणात मिळालं. आज कार्यकर्त्याला पवार साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. मी माझ्या पक्षाचे आभार मानतो की कार्यकर्त्याची कदर ह्या पक्षाने केलेली आहे. आजची जर परिस्थिती पाहिली तर आज महाराष्ट्रातची परिस्थिती पहा की उदाहरणार्थ आमच्या हिंगणघाट, समुद्रपूर, सिंदरी विधानसभा क्षेत्राची परिस्थिती पहा. आज बिकट परिस्थिती आहे. आज प्रत्येक माणूस त्रस्त आहे, प्रत्येक माणूस परेशानीत आहे. आज सामान्य माणसानं जगावं कसं, परिवार कसा चालवावं, घरदार कसं चालवावं, मुलीचं लग्न कसं करावं, हा सामान्य माणसाच्या समोर आज विचार आलेला आहे. दहा वर्ष झाले भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि सत्तेधारी लोकांनी जनतेची मोठ्या प्रमाणात फसवणूक केलेली आहे आणि जनतेची दिशाभूल केलेली आहे. आज सामान्य कुटुंबाला आज विचार येतो, आज महागाई इतक्या मोठ्या प्रमाणात वाढून गेलेली आहे की जे इलेक्ट्रिक बिलबद्दल जर आपण बोलायला गेलं, आता जे इलेक्ट्रिक बिल दहा वर्ष अगोदर काँग्रेसच्या काळामध्ये दोनशे रुपये बिल याचं, दोन महिन्याचं, तीन महिन्याचं बिल याचं, आज ते एका महिन्याचं बिल दोन हजार रुपये येत आहेत. सामान्य माणसाने कुठून पैसे एवढे भरावं, कुठून पैसे आणावं, हा सामान्य माणसाच्या समोर हा विचार आहे. आज इलेक्ट्रिक बिलबद्दल जर बोलायला गेलं तर सात रुपये आठ रुपये युनिट दर फक्त आपल्याला सांगायला ते युनिट दर आहे. जर त्याचे कर पकडले आणि युनिट दर जर पकडला तर आज कमीत कमी अठरा रुपये आपल्याला एक युनिट पडतात. हे सर्वसामान्य माणसाची आणि जनतेची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत आहे. म्हणून आजची परिस्थिती अशी आहे की आज महिलांचा जर आपण विचार केला, इकडं महिलांना सांगतात की लाडकी बहीणच्या माध्यमातून आमची लाडकी बहीण तुम्ही पंधराशे रुपये देत आहे. पंधराशे रुपये देण्याला आमचा कधीही विरोध नाही, तुम्ही लाडक्या बहिणीला पंधराशे नाही, आमच्या मतानं पाच हजार रुपये द्यायला पाहिजे. पण लाडक्या बहिणीला आता निवडणुका बघून दोन महिन्यासाठीच पैसे का बरं? मग आमच्या लाडक्या बहिणीला तुम्हाला पैसे द्यायचे आहे तर कमीत कमी त्यांना पाच वर्षे पूर्ण पैसे द्या आणि पंधराशेच रुपये का देता? पाच हजार रुपये द्या ना, आम्ही स्वागत करू की आमच्या लाडक्या बहिणीला तुम्ही पाच हजार रुपये दिल्याबद्दल, तर पाच वर्ष पूर्ण द्या. आता निवडणूक येत आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही फक्त दोन महिन्यासाठी पैसे देत आहे, हे आमच्या माय महिलांची सुद्धा मोठ्या प्रमाणात फसवणूक आहे. आणि मी इतर अनेक महिलांसोबत चर्चा केली, आमच्या लाडक्या बहिणीसोबत चर्चा केली. आमच्या लाडक्या बहिणीचं मत असं आहे की आम्हाला पंधराशे रुपये भीक नको, आम्हाला द्यायचेच आहे तुम्हाला, तर आम्हाला व्यव नोकऱ्या द्या, आम्हाला नोकऱ्या द्या, आम्हाला रोजगार द्या, आम्हाला रोजगाराची गरज आहे. पण ते रोजगार कुठेही मिळत नाही आहे. हे सत्ताधारी पक्ष फक्त फसवणूक करत आहे आणि दिशाभूल करत आहे. म्हणून हे सरकार, महाराष्ट्रातलं सरकार, नक्की मला खात्री आहे की परिवर्तन होणार आणि सर्वीकडं परिवर्तनाची लाट चालू आहे. विधानसभा क्षेत्रातच तो सोडा, अख्ख्या महाराष्ट्रात परिवर्तन होणार आहे. कारण की सामान्य माणूस त्रस्त झालेला आहे आणि सामान्य माणसाचा या सत्ताधारी पक्षानं मोठ्या प्रमाणात छळ केलेला आहे.
नक्कीच. आता महाराष्ट्राची गोष्ट आपण हे करू, पण आता सध्या हिंगणघाट विधानसभा क्षेत्रात म्हटलं कुठलीही निवडणूक असली किंवा सामान्य माणसांचे प्रश्न म्हटलं तर बी एस पी फॅक्टर येतो, तो म्हणजे बिजली, सडक आणि पाणी. हे सामाजिक प्रत्येक निवडणुकीचे मुद्दे आहेत, सामान्य माणसांचे मुद्दे आहेत. तर तुम्हाला काय वाटते, आत्ताचे विद्यमान आमदार आहेत त्यांनी या मुद्द्यांवर कितपत सॉल्व्ह केलेल्या आहेत या समस्या, आणि जर तुम्ही आमदार झाले तर तुम्ही या समस्या कशा पद्धतीने सॉल्व्ह करणार?
जे आता आमदार होते भारतीय जनता पार्टीचे, आमदार साहेबांनी फक्त खोटं बोलण्याचं काम केलं आणि खोटे असे साधारण बोलले नाही, रेटून बोलले की सामान्य माणसाला ते खरं वाटलं पाहिजे. आज मला आज आम्ही बघतो या दहा वर्षाच्या आतमध्ये आमच्या हिंगणघाट, समुद्रपूर, सिंदरीले या तिन्ही भागातला विधानसभा क्षेत्राचा एक टक्काही कुठं विकास झालेला नाही दिसत. आज तुम्ही जनतेला विचारा, तुम्ही लोकांमध्ये जा, गावांच्या परिस्थित्या पहा. मी परिवर्तन जनसंवाद यात्रा काढली, दोनशे अठ्ठ्याऐंशी गावामध्ये गेलो आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी गावामध्ये गेल्यानंतर तीस दिवस मी स्वतःच्या घरी नाही आलो आणि माझ्या संग शंभर लोकांची टीम होती परिवर्तन यात्रेमध्ये. जेव्हा मी ज्या गावातल्या ग्रामीण भागामध्ये गेल्यानंतर ज्या गावातली परिस्थिती पाहिली ना, तर ते गावातली परिस्थिती बघून आम्हाला रड याचा, इतकी बिकट आणि वाईट परिस्थिती होती. आज बी असे कितीतरी गाव आहे का त्या गावामध्ये जाण्यासाठी मार्ग नाही आहे, पूलची व्यवस्था नाही आहे, रस्त्याची व्यवस्था नाही आहे, अनेक गावामध्ये नाल्यांची व्यवस्था नाही आहे. आताही छोटे छोटे लहान विद्यार्थी पाण्यातून टोंगरं टोंगरं कमरं कमरं पाण्यातून त्यांना अपडाऊन करावं लागते आणि जावं लागते. जर जास्त पाणी आला तर त्यांना त्याच्या स्वतःच्या गावामध्ये येत नाही येता येत नाही. अशी बिकट परिस्थिती या हिंगणघाट, समुद्रपूर, सिंदरीले विधानसभा क्षेत्राची करून ठेवलेली आहे. आज हिंगणघाट शहराबद्दल जर बोलायला गेलं, आज हिंगणघाट शहरामध्ये सर्वात मोठा प्रश्न आमचा आहे, एकशे पंचवीस वर्षापूर्वीचे दोन मिल होते, डागा मिल आणि मोता मिल. हे दोनही मिल एकशे पंचवीस वर्षापूर्वीचे मिल आहे, इंग्रजाच्या काळातले मिल आहे. हे दोनही मिल या दहा वर्षाच्या आत बंद पडले आणि बंद पडल्यानंतर माननीय आमदार साहेब स्वतःला कार्यसम्राट हे पदवी लावून घेतलेली आहे, स्वयंघोष पदवी आहे, कोणी दिलेली पदवी नाही आहे. मग तुम्ही कार्यसम्राट हे पदवीचा वापर करता आणि ते पदवी स्वतःला लावून घेता, मग हे तुम्ही दोन्ही मिलं का चालू करू शकले नाही?
आज इथे कितीतरी लोक मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येनं लोक बेरोजगार झालेले आहे आमच्या भागात, त्यांना पेन्शनसुद्धा मिळत नाही आहे आणि त्या काही मिला मिलातल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळते तर फक्त हजार रुपये पेन्शन मिळते. अशी अवस्था आणि अशी वाईट परिस्थिती या भागातल्या कर्मचाऱ्याची झालेली आहे. आज जे कामगार कर्मचारी आहे त्याची मोठी बिकट आणि वाईट परिस्थिती आहे आणि हे लोक म्हणतात की आम्ही विकास केला, फक्त खोटं बोलण्याचं काम करत आहे. आज हिंगणघाटमध्ये जर आज अर्धा हिंगणघाटमध्ये नळाच्या पाईपलाईन नाही आहे. आज जर उन्हाळा जर खूप तापला तर मोठ्या प्रमाणामध्ये अनेक ठिकाणी पाण्यासाठी लोक वंचित राहते, अशी बिकट परिस्थिती आहे. लोकांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागते. तर आज तिथं त्यांनी आमच्या इथं नदीवर बंधारा नाही आहे आणि नदीवर बंधारा नसताना इथं अकरा टाक्या बांधून ठेवल्या पाण्याच्या आणि त्या दहा वर्ष सात आठ वर्षापासून त्या टाक्याला भेगा पडलेल्या आहेत, त्या टाका टाक्या पडण्यावर आलेल्या आहे. म्हणजे हा भ्रष्टाचार नाही का? आज अमृत योजनेच्या अंतर्गत कमीत कमी अंदाजे जर आपण आकडा पकडला तर दीडशे करोडच्या जवळपास मलनिसारण आणि अमृत योजना पाण्याची जी पाईपलाईन आहे आणि पाण्याच्या टाक्या हा कॉन्ट्रॅक्ट काढण्यात आलेला होता. ह्या कॉन्ट्रॅक्ट अजूनपर्यंत तो हा वर्षामध्ये पूर्ण झालेला नाही आहे. हा जो दीडशे कोटीचा जो भ्रष्टाचार आहे हा भ्रष्टाचार कोणाचा आहे? हा जनतेचा पैसा आहे आणि हा सत्तेधारी लोकांनी केलेला आहे. लोक माफ करणार नाही ना यांना. आज जनतेला सर्व दिसत आहे. आज डिजिटल जमाना आलेला आहे. आज ग्रामीणचा बी विद्यार्थी असेल तरी त्यांना माहिती पडते की दिल्लीमध्ये काय झालं आहे म्हणून. म्हणून आम्हाला नक्की माहीत आहे आज हिंगणघाट समुद्रपूर सिंदी रेल्वेमध्ये नक्की शंभर टक्के तुम्हाला खात्रीनं सांगतो परिवर्तन होणार आहे. कारण की सामान्य माणूस खूप मोठ्या प्रमाणात त्रस्त आहे. जगावं कसं, राहावं कसं, पाण्याच्या समस्या आहे, अनेक समस्या आहे. तुम्हाला जितक्या आम्ही एवढ्या समस्या आहे की आम्ही तुम्हाला एवढ्या समस्या सांगू शकत नाही, इतक्या समस्या या भागातला प्रत्येक माणूस आज त्रस्त आहे.
नक्कीच दादा, तुम्ही इतक्या सगळ्या समस्या तुम्ही सांगितल्या आणि तुम्ही गेल्या काही वर्षांपासून जे आहे समाजासाठी कार्यरत आहात, सामान्य नागरिकांशी तुम्ही चर्चा करता, हे करता, तर असा कुठला वेगळा मुद्दा जो आहे महिलांमधून म्हणा अ, किंवा पुरुषांमधून, समाजामधून कुठला असा मुद्दा जो तुम्हाला कळला आहे आणि तुम्ही त्याच्यावर जे आहे तुम्ही विकास काम केले आहेत?
आम्ही आम्ही संघर्ष करणारे लोक आहे. जिथं आम्हाला अन्याय होताना दिसला, अन्यायाला अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आम्ही केलेलं आहे. अनेक ठिकाणी आज शेतकऱ्यांना रात्रीला पाणी ओलण्यासाठी जावं लागेल आणि तो रात्रभर शेतकरी, आपण शेतकऱ्याला आपला देशाचा पोशिंदा म्हणतो, आपला राजा म्हणतो.
हां. हं.
आज शेतकरी बाप आमचा दिवसा पाणी ओलाचं तर दिवसा लाईन, उदाहरणार्थ लाईन राहत नाही होती, लाईन बंद राहत होती आणि रात्रीला लाईन राहत होती शेती शेती कोशी पंपाची. तर कोशी पंपासाठी तो शेतकरी आमचा रात्री पाणी ओलाला जायचा. इथं असे दोन तीन असे घटना घडलेल्या आहे की त्यांना साप आणि सापानी चावलं आणि त्याची डेथ झालेली आहे, कोणी इंचू चावले त्यांना त्यांना मोठा आजार झालेला आहे. तर असे अनेक प्रकारच्या घटना झालेल्या होत्या. तेव्हा मी परिवर्तन यात्रा करत होतो. अनेक शेतकऱ्यांनी मला सांगितलं की आम्हाला रात्ररात्रभर पाणी ओलायला जावं लागते आणि दिवसा लाईन बंद राहते.
त्यासाठी मोर्चा काढला, मोठ्या प्रमाणात आंदोलनं केलं आणि आंदोलन करून एम एस सी बीला आम्ही मोठ्या प्रमाणात एक दणका ठोकला. दणका ठोकल्यानंतर आमची ती मागणी पूर्ण झाली आणि मग दिवसा चोवीस घंटे लाईन आमच्या आंदोलनामुळे आज शेतकऱ्यांना रात्री पाणी ओलाला जायची गरज पडलेली नाही. ते आताही दिवसा लोकांना शेतकरी दिवसा जातो, रात्री जायची गरज पडत नाही आहे.
हे कुठे ना कुठे शेतकऱ्यांसाठी एक मोठं कार्य तुम्ही या याच्यात केलेलं आहे, आंदोलनाच्या मार्फत म्हणा किंवा काही. तर एकंदरीतच आता हे जे विकास कामं आहे, कारण समोरची पण आपण पार्टी पाहिली तीही तगडीच आहे, तुमचे कॉम्पिटिटरही तगडे आहे, त्यांनाही कार्यसम्राट म्हणून एक त्यांची ओळख आहे सध्याच्या याच्यात जर आपण म्हटली तर. तुम्ही जे विकास कामं केले आहेत त्याच्यावर किती प्रतिशत वाटतात की नागरिक तुमचा साथ देतील?
आम्ही अनेक कामं केलेले आहे. आम्ही जर आमचे आंदोलनं जर तुम्हाला सांगितलं तर आमच्या आंदोलनाचं पुस्तक बनलेलं आहे. एवढे आंदोलनं केलं, जिथं जिथं अन्याय झाला, तो आमचा शेतकरी बाप असो की कर्मचारी असो की आमचा बेरोजगार युवक असो की आमची महिला असो की महिलांना सुरक्षा देण्यापासून आम्ही अनेक आंदोलनं केले. आंदोलनाचे अनेक माझ्यावर केसेससुद्धा लागलेले आहे. कुठं कुठं रस्ते बनलेले आहे, दहा दहा वर्षापासून ते कामं निकृष्ट दर्जाचे रोड झाले होते, ते सुद्धा आम्ही आंदोलनं करून त्याचा वाचा फोडण्याचं काम केलं आणि ते कामं करून घेतलेले आहे. आज हिंगणघाटमध्ये नांदगाव चौरस्ता इथे एक आता अडीच वर्षा अगोदर एक ब्रिज बनला, उड्डाणपूल बनला. तो ब्रिज बनल्यानंतर आमच्या इथे एक रेल्वेचा ब्रिज आहे, तो शंभर वर्षे पूर्ण झालेले आहे, तो इंग्रजाच्या काळातला ब्रिज आहे, त्याला काहीच झालेलं नाही आहे. पण फक्त या भारतीय जनता पार्टीची सत्ता असलेला, सत्तेधारी असल्याच्या मा यांच्या सत्तेमध्ये जो बनलेला ब्रिज आहे, तर या ब्रिजला दोनच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात असा गड्डा पडला आणि तो आरपार गड्डा पडलेला आहे. मग ब्रिजला, त्या ब्रिजला मोठा गड्डा पडलेला, तिथे एक दोन ॲक्सिडेंटसुद्धा झालेला आहे.
अच्छा.
त्यासाठी आम्ही आवाज उचलला, आंदोलनं केलं. त्यानंतर जो नॅशनल हायवेचा प्रोजेक्ट डायरेक्टर आहे त्यांना आम्ही बोलवण्यात आलं. तर आज त्या मला एक सांगा, शंभर वर्षापूर्वीचे जे ब्रिज आहे इंग्रजाच्या काळातला, त्यांना आजपर्यंत गड्डा पडलेला नाही आहे. आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता असलेला आहे, यांच्या कारकिर्दीत जे बनलेला ब्रिज आहे तिथं दोनच वर्षात गड्डा पडते, म्हणजे भ्रष्टाचार किती मोठ्या प्रमाणात करत आहे हे जनतेला दिसत नाही का? मोठ्या प्रमाणात करत आहे. आज यांनी जे काही रोड बनवले, रस्ते बनवलेले आहे ना, ते रोड इकडं बनतात आणि दोन महिन्यानंतर त्या रोडाला गड्डे पडतात, एक महिन्यामध्ये गड्डे पडतात. फक्त भ्रष्टाचार करण्याचं काम या भारतीय जनता पार्टीने केलं आहे आणि आमच्या आमदार साहेबांनी केलेलं आहे. याच्यात कसं आहे की माननीय आमदार साहेबांना साहेबांनी जनता म्हणतात, मी नाही म्हणत का यांना त्याच्यात पैसा भेटतो, या भ्रष्टाचार करून यांना पैसा भेटतो भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना, म्हणून फक्त ते दोन तीनच रस्ते असे झालेले आहे. दुसरे कोणते काम आहे? आमच्या भागातल्या युवकांना किती लोकांना रोजगार दिलेला आहे? या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब म्हणत होते का दोन करोड युवकांना रोजगार देणार. दहा वर्षे यांची सत्ता राहिलेली आहे, वीस करोड युवकांना रोजगार द्यायला पाहिजे. ह्या हिंगणघाट विधानसभा क्षेत्रामध्ये आज मला दहा तरी लोक दाखव यांनी रोजगार दिले असेल म्हणून.
आज जे लोक रोजगार होते या महाराष्ट्रामध्ये, जे लोक काम करत होते, मुलं काम करत होते, या महाराष्ट्रातला रोजगार बंद करून महाराष्ट्रातल्या कंपन्या बंद पाडल्या आणि त्या गुजरातमध्ये नेल्या. तीन ते चार लाख युवक आज बेरोजगार करण्याचं काम या भारतीय जनता पार्टीनं केलेलं आहे. कोणता विकास केला यांनी? एक तरी विकास यांनी दाखवा की चांगल्या पद्धतीनं विकास केला आहे, लोकांच्या हिताचा विकास केलेला आहे. आज आमच्या महिलांना रोजगार नाही आहे, युवकांना रोजगार नाही आहे, रोजगाराबद्दल तर बोलायला तयार नाही आहे. आज शेतकऱ्यांच्यावर अन्याय आहे मोठ्या प्रमाणात. आजची परिस्थिती तुम्हाला शेतकऱ्याची सांगतो मी, आज बावीसशे रुपये क्विंटलनं सोयाबीन गेलं. हमीभाव काय? चार हजार आठशे रुपये हमीभाव आहे आणि तुम्ही शेतकऱ्याचं सोयाबीन बावीसशे रुपयाने घेताय, म्हणजे बावीसशेत व्या शेतकऱ्याची थट्टा नाही आहे, शेतकऱ्याची ठट थट्टा आहे, शेतकऱ्यासंग चेष्टा आहे. आज या शेतकऱ्या ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी अन्याय आणि अत्याचार करून राहिलेली आहे ना, शेतकऱ्याला छळ करत आहे आणि शेतकऱ्याला जे छळ करून राहिली आहे ना, तर ह्या येणाऱ्या विधानसभेमध्ये आणि या महाराष्ट्राच्या पूर्ण सरकारमध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की आमचा शेतकरी बाप अंतकरणापासून चिडलेला आहे, अंतकरणापासून. आणि आमच्या इथचे जे माननीय विधायक साहेब फक्त पैशाचं राजकारण करत आहे, दुसरं राजकारण करू शकत नाही, विकासाचं राजकारण त्यांच्यापाशी आहेच नाही. आणि ज्या काही पदव्या लावल्या त्या स्वतःच्या पदव्या लावलेल्या आहे, स्वयंभूच पदव्या आहे. गव्हर्नमेंटनं असे काही टॅग केलं, प्रमाणपत्र दिलं आहे का तुम्ही कार्यसम्राट आहे, तुम्ही चांगलं कार्य केलं आहे म्हणून गव्हर्नमेंटनं दिलेलं आहे का?
जन- जनतेकडून तसं बोललं जातं.
जनते जनता कुठं आहे? स्वतःचे बॅनर लावतात, स्वतः स्वतःचेच बॅनर लावतात, स्वतः कार्यसम्राट टाकतात. अहो ते मला एक सांगा, जिल्हा परिषदवर ज्यांनी मेळावे घेतलेले आहे, आता त्या भागातली आम्हाला जनता सांगतात, त्या भागातली जनता सांगतात का त्या मेळाव्याला स्थानिकचे लोक राहत नाही, हजार दीड हजार लोक बाहेरून बोलवतात गाड्यांनी, रोजीनं बाया बोलवतात आणि तिथं लोक बसवतात आणि मग लोकांमध्ये चर्चा करतात का हे लोक स्वयंभूच आले, आम्ही एक रुपया दिलेला नाही, स्वतःहून आलेले आणि गर्दी झालेली आहे बा लोकांमध्ये. हे डुप्लिकेट पद्धतीचं काम या पद्धतीने या विधानसभा क्षेत्रात चालू आहे आणि जनता सुज्ञ आमच्या विधानसभा क्षेत्रातली, कारण की हिंगणघाट, समुद्रपूर, सिंदरी विधानसभा क्षेत्रात आतापर्यंत कंटिन्यू तिसऱ्यांदा कोणीही आमदार बनलेला नाही आहे. जसा राजस्थान पॅटर्न आहे या महाराष्ट्रामध्ये, पाच वर्ष तो तर पाच वर्ष ह्या, कारण की तिची जनता सुज्ञ आहे, तशी सुज्ञ जनता या हिंगणघाट, समुद्रपूर, सिंदरी विधानसभा क्षेत्रातली आहे. हे परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही, कारण की यांना हे डोळ्यानं बघत आहे कशा पद्धतीनं लो जनतेची दिशाभूल करत आहे आणि जनतेवर अन्याय करत आहे. परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जनतेला विचारा, जनता शंभर टक्के सांगणार की यांनी फक्त दिशाभूल केलेली आहे, कार्य केलेले नाही, काम केलेले नाही आहे. म्हणून आम्हाला शंभर टक्के आम्हाला खात्री आहे का जनता परिवर्तन करणार.
नक्कीच नक्कीच. म्हणजे तुम्ही एक परिवर्तन आणणारे नेते, आमदार असं बनणार असं आता तुमचं सध्या उद्दिष्ट मला दिसतंय. दादा, शेवटी आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल, जनतेसाठी काय मेसेज आहे?
नाही, जनतेसाठी एकच मेसेज आहे की मी एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेला तरुण आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि सामान्य कुटुंबामध्ये असल्यानंतर मी वीस वर्षापासून सत्तेधाऱ्याच्या विरोधामध्ये लढत आहे आणि संघर्ष करत आहे आणि त्याची कदर माननीय पवार साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांनी आमची कदर केली आणि आम्हाला उमेदवारी दिली. मी तर माझ्या जीवनात त्यांना कधी विसरणार नाही. माझ्यासाठी तो आनंदाचा क्षण आहे की कार्यकर्त्याची पक्षांनी कदर केलेली आहे. पण मी जनतेला एक सांगेन का जर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला यावर्षी संधी मिळाली आणि संधी शंभर टक्के मला विश्वास आहे माझ्या जनतेवर का संधी मलाच देणार ते वाले, मला संधी दिल्यानंतर मी संधीचं सोनं करणार आणि या भागातल्या युवकांना जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात रोजगार देण्याचं काम आम्ही शंभर टक्के करणार. आणि दुसरा आमचा जो शेतकरी आहे, ज्या शेतात जाण्यासाठी जे पांदन रस्ते पाहिजे, या दहा वर्षात माननीय आमदार साहेबांनी कोणत्याच भागातले कोणत्याच गावातले पांदन रस्ते बनवल्या गेलेले नाही आहे. साधारण खडीकरणसुद्धा केलेले नाही आहे. फक्त एक रोड त्यांनी मोठा बनवला कोणाच्या स्वतःच्या घरा घराच्या समोरचा आणि ते शहरातला बनवला. स्वतःच्या घरापासून तो तुकडोजी पुतळ्यापर्यंत एक मोठा रोड बनवला सिमेंटचा, त्याला सुंदरीकरण केलं. पण आमच्या शेतकरी जो बाप आहे त्याला जे शेतात जावं लागते, त्याला आज बी किचडमधून जावं लागते, टोंगरं तोंगरं चिकडं चिखलातून जावं लागते, त्याला शेतात जाता येत नाही स्वतःच्या. अशी वाईट परिस्थिती आमच्या शेतकऱ्याची आहे. मी पांदन रस्ते बनवण्याचं काम आणि या भागातल्या युवकांना रोजगार देण्याचं काम हे शंभर टक्के तुम्हाला खात्रीनं सांगतो का मी हे शंभर टक्के केल्याशिवाय राहणार नाही. आणि मला माझ्या जनतेवर शंभर टक्के विश्वास आहे का एक मला परिवर्तन करणार यावर्षी आणि परिवर्तन करून मलाच निवडून देणार.
नक्कीच नक्कीच दादा, हे तुमचं स्वप्न लवकरच पूर्ण हो अशी आम्ही आशा करतो आणि आज तुम्ही नवराष्ट्राशी संवाद साधला, आम्हाला त- वेळ दिला, त्यासाठी आपले खूप खूप आभार आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी आणि या निवडणुकीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर एकंदरीतच आज आपण हिंगणघाट या विधानसभा क्षेत्रात आपण आलेलो होतो आणि अतुलभाऊ वांदिले यांच्याशी आपण चर्चा केली. एकंदरीतच ते परिवन परिवर्तन ला- आणणारे नेते, आमदार ते बनणार असं त्यांचं आश्वासन आहे. आणि महत्त्वाचे मुद्दे या जर आपण भागात पाहिले तर शेती आणि रोजगार हा इथला महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण नागरिकांशीही चर्चा केली आहे आणि त्यावर हे काहीतरी खरे उतरणार आहे. यांचे अनेक नियोजन आणि प्लॅन्स आपल्याला दिसत आहेत. पण एकंदरीतच या विधानसभा ज्या क्षेत्र आहे हिंगणघाट, यात जर आपण पाहिलं तर तगडी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे, टक्करची लढत आपल्याला पाहायला मिळ- मिळणार आहे. एकंदरीत बी जे पी आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा सध्या इथला मोठा पक्ष आपल्याला इथे दिसतोय. पण या निवडणुकीत पुढे काय होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. समीर कुणावर हॅट्रिक मारणार की परिवर्तन आणणार दादा, हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. याच्या अपडेट्स मी तुमच्यापर्यंत देत राहणार आहे. या विधानसभा निवडणुकीच्या अपडेट्स मी तुमच्यापर्यंत देत राहणार आहे. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा महाराष्ट्राचा महासंग्राम. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर, NavaRashtra, हिंगणघाट.